सन 2012ला शिक्षक भरती नेहरू एज्युकेशन संचालित गांधी विद्यालय येथे झाली. त्यावेळेस आदरणीय लाडके गुरुजी उपोषणाला बसले होते. तर तत्कालीन गिरीसाहेब हे म्हणले होते भरती होणार नाही, लेखी दिलं. तरी खिस्ते सचिव बॉडीवर अनाधिकृत बापूजी तोष्णीवालची सही न घेता, अध्यक्षाला विचारात न घेता गैर बॉडीच्या भरतीनं भरती केली. त्यात आमच्या सुनबाई भरतीला होत्या, सगळ्यात मार्क जास्त आहे. तेव्हापासून आम्ही त्यांना मार्क लिस्ट मागवतो, आजपर्यंत देत नाहीत. आळणीले मुख्याध्यापक देऊ लागले तर गैरकायद्याच्या मंडळीचे चिरंजीव रमाकांत लाडके आणि दीपक खिस्ते आले. तर तिथं आमची थोडी शाब्दिक 2 मिनटं बोलाबोली झाली व आळणीलेवर दबाव आणून देऊ दिलं नाही. शिक्षक चांगले आहेत, शिक्षकाविषयी हे नाही, परंतु देऊ दिलं नाही बॉडीनं. आणि गैरकायद्याची बॉडी आहे, मान्यता नाही आहे. आमची मिसेस संचालिका होत्या. वाद आमचा न्यासला चालू आहे. आम्ही न्यायदेवतेच्या भरोश्यावर आहोत. न्यायदेवता जी देईल न्याय तो आम्हाला मान्य आहे, परंतु सध्या गैरबॉडी आहे. शिवनं पत्र दिलं, भरती करू नका, समायोजनमध्ये घेऊ नका, तरी गरुड मॅडम शिक्षण अधिकारी पैशाच्या जोरावर काही करायला तयार आहेत. त्यांनी आणि गैरबॉडीच्या माणसांनी सध्या समायोजनमध्ये घेतले. शिवसाहेबाचा सक्त आदेश, पेपरला लोकमतला बातमीसुद्धा आलती, घेतले असतील तर ते परत करावे, तरी पण परत केले नाहीत. आणि 2012ला इंटरव्ह्यू देऊन गैरकायद्याची भरती करून पैसे घेऊन, आणि आपण पैसे देऊ शकत नाही, पोलीस खात्यात नोकरी केल्यामुळं देणं गुन्हा घेणं गुन्हा, मी देऊ शकलो नाही, तर वंचित ठेवलं आम्हाला तेव्हा पैशामुळं, पैसे देत म्हणून वंचित ठेवलं, तर तो भ्रष्टाचार झाला. तर भ्रष्टाचाराची निर्मूलन समितीला मी केस टाकली. माननीय समितीने मला आरोपीसारखं उभं करून तुमचा अर्ज निकाली काढला म्हणून हकलून दिलं. ते जा म्हणले, तुम्ही तुमचा अर्ज निकाली काढला. ही मला कुठंतरी दडपशाही वाटलेली आहे. म्हणून माझी प्रमुख मागणी शिक्षक भरती ती रद्द व्हावं 2012ची आणि समायोजनचे परत करावे.
तुमची प्रमुख मागणी काय ते?
महाराष्ट्र शासनाचे लाडके मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे आणि राजकारण विरहित करायचं आहे आणि भ्रष्टाचाराचा कलंक परभणी जिल्ह्यामध्ये लागलेला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फोफावलेला आहे. हा भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी आम्ही शासनाच्या वतीने बसलेलो आहोत, कारण शासन आमचं आहे आणि आम्हाला हे भ्रष्टाचार मुक्त करून आम्हाला प्रमुख मागणी करायची आहे. डेप्युटी डायरेक्टरचा आदेश जर शिक्षणाधिकारी ऐकू शकत नाही, म्हणजे वरिष्ठांचा आदेश पालन करत नाही, तर त्याला निलंबित करा आधी. शिक्षणाधिकारी असो का कोणता अधिकारी असो, जर भ्रष्टाचार होत असेल त्याला घरी पाठवा आणि एक नवीन अशा प्रकारचं तत्पर अशा प्रकारचे अधिकारी पाठवा आणि चांगल्या प्रकारचा आदर्श महाराष्ट्रामध्ये घडवूया आपण. धन्यवाद.